veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
बगाजी सागर धरणाचे दरवाजे उघडले, वर्धा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. निम्न वर्धा प्रकल्पाच्या बगाजी सागर धरणाची पाणी पातळी 282.02 इतकी झाली आहे. निम्न वर्धा धरणातील यव्यात वाढ होणार आहेत. प्रचलन सूचीनुसार मेंटेन करण्याकरिता धरणाचे दरवाजे 40 सेंटीमीटर उघडण्यात आले आहेत. या दरवाजेमधून एकूण विसर्ग 367.23 घनमीटर सेल्स पाणी वर्धा नदीपात्रात सोडण्यात आले आहे. निम्न वर्धा धरण प्रकल्प धनोडी येथील उपविभागीय अभियंता पवन पांढरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. यावर्षी पावसानं चांगला जोर धरला आहे, त्यामुळे पाणी ओसंडून वाहत आहे. तालुक्यातील वरुड बगाजी गावानजीकच्या निम्न वर्धा प्रकल्पाच्या वरुड बगाजी धरणाची निम्न वर्धा प्रकल्पाच्या बगाजी सागर धरणात पाणी पातळी 282.02 इतकी झाली आहे. निम्न वर्धा धरणातील यव्यात वाढ होणार आहे. प्रचलन सूचीनुसार मेंटेन करण्याकरिता धरणाचे दरवाजे 40 सेंटीमीटर उघडण्यात आले आहे. या दरवाजेमधून एकूण विसर्ग 367.23 घन मिली सेंटीमीटर सेल्सिअस पाणी वर्धा नदी पात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. ही माहिती निम्न वर्धा प्रकल्प उपविभागाचे धनोडी येथील उपविभागीय अभियंता पवन पांढरे यांनी दिली आहे.